नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर सांगोला बाजारामधील आपण गायींची माहिती तसेच गायींच्या दाताची माहिती, त्यांचं वेत, असा पार्ट्या गायी असतील किंवा वेलेल्या गायी, पहिलारू गायी, सर्व गायींची माहिती घेत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. चला मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यापर्यंत जाऊन चांगल्या सर्व प्रकारच्या गायींची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमच्याकडले का?
नमस्कार, ही पाडी घेतली या इकडे.
नमस्कार दादा, कितीला घेतली गाय?
ही 35ला घेतली.
35,000. पार्टी गाय आहे काय? किती दूध देते?
700 रुपये.
किती?
6-6.
6-6 लिटर. तर मित्रांनो बघू शकता ही पार्टी गाय आहे. तर एका टायमाला 6 लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे. 35,000ला या गायीचा त्या ठिकाणी व्यवहार झाला मित्रांनो. कास वगैरे तुम्ही बघू शकताय. कुठल्या गावाला झाला दादा व्यवहार? आदमापूरला झालाय. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडले का गाय? किती वेळ येतात?
घेतली आता.
आत्ता घेतले काय? बरं बरं, कितीला झाला व्यवहार हिचा? 60,000ला. पहिला रोय काय? दाताला कसे? 4 दात. बरं, खाली काय कालवड पाडे काय? तर मित्रांनो बघू शकता 60,000 रुपयाला या गायीचा व्यवहार झालाय. आपण गाय त्या ठिकाणी फिरवून दाखवत असतो. तर ही गाय त्या ठिकाणी आदमापूरला चाललेली आहे मित्रांनो, विकले. आता तिचा व्यवहार झालेला आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाय?
हो.
काय सांगता किंमत?
55,000.
55,000. काय परिस्थिती आहे गायची सध्या?
सध्या दुसऱ्यांदा हे झालेले आहे.
दुसऱ्या वेताची आहे काय? दाताला कशी आहे?
ते
सायदाती. बरं, काय किती सांगता किंमत म्हणला?
55,000.
55,000. तर मित्रांनो आपण गाय बघू शकताय, फिरवून आपण गाय वगैरे दाखवू. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, 55,000 किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे गायची बघू शकता मित्रांनो आपण. दादा शेतकरी आहे का आपण? व्यापारी. आपला मोबाईल नंबर सांगा.
8381 04 30 07.
8381 04 36 07. बरं, फायनल कितीपर्यंत द्यायचे काय?
45 पर्यंत.
45 झाला सोडायचे. बरं, आपण कुठल्या कुठल्या बोलीत देत असता काय?
सडाच्या, भांड्याच्या, दुधाच्या.
बर. बर, ही तुमच्याकडलीच आहे का?
नाही, ती नाही.
बरं, ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आणले?
ही गाय आणली आपली.
हे काय सांगता किंमत हिची?
तिचं सांगायला 75.
75,000.
हा.
काय कधी खाली झाली?
ते खाली झाली की काल झाली, काल 4 वाजता.
काल 4 वाजता.
हो.
तर मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही, काल 4 वाजता त्या ठिकाणी खाली झालेले. कास वगैरे बघू शकता मित्रांनो.
त्या ठिकाणी काल खाली झाली असं यांचं म्हणणं आहे. किंमत किती म्हणला दादा?
किंमत 75,000 रुपये तिचं.
75,000. किती आलं तर सोडायचे?
तिला आलं का नाही 65च्या आसपास तर देऊन टाकायच्या.
बर, जुळले काय दाताला?
हा, दाताला खड जुळलेले आहे, तिला 10-10 लिटर दूध आहे, खाली पाडी आहे.
बर बर. ती पलीकडली कोणाकडली?
पलीकडली बी आपलीच आहे.
बर, काय सांगता किंमत ती?
तिचं सांगायला 75.
75. किती वेळा वेताची गाय आहे ती?
ती तिसऱ्या हाताची आहे.
तिसऱ्या वेताची गाय. बरं बरं, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा की.
8329 57 27 25.
8329 57 27 25. ठीक आहे.
कुठला?
चालू कर, चालू कर. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे काय?
यांच्याकडले
हे काय सांगता किंमत?
तिथं 60,000 रुपये.
60,000. काय खाली झाली काय? बरं, किती वेळा आहे?
ती चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा खाली झाली. 60,000 किंमत सांग.
नाही, तिसऱ्यांदा आहे हो. काय आईला कडदात करते काय, अवघड आहे गाड्या.
बरं, कितीपर्यंत सोडायचे?
पुढे 50 रुपये.
50ला द्यायचं. किती दिवस झालं खाली होऊन?
काल येईल.
काल संध्याकाळी. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण गाय वगैरे बघू शकताय आणि गायची कास वगैरे बघून घेऊ शकता मित्रांनो.
रातच्या काय किती सुटू द्या, पिऊ द्या ते काय.
दादा शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापारी व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा की.
9373 57 65 00.
9373 57 62 65 00. ठीक आहे.
डबल सांगा, ती एक बंद पडतो.
नमस्कार मामा, काय सांगता किंमत?
किंमत सांगते 90.
90,000. पहिला रोय काय?
हा, 15 दिवस झाले.
कधी झाले खाली? किती?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले खाली होऊन. दाताला कसे?
4 दात.
चार दात. तर मित्रांनो, चार दात गाय आहे, आपण बघू शकताय. कास वगैरे बघू शकता. कितीपर्यंत सोडा आहे मामा?
सोडायचे की 85 पर्यंत.
85. बरोबर, ठीक आहे. नमस्कार दादा, काय सांगता किंमत गायची?
70,000.
किती?
70,000.
70,000. काय किती वेळ येताच गाय?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे. बर, कुठली गाय आहे दादा?
काशीगावचे.
काशीगाव, पंढरपूर तालुका. बर बर. किती वेळ येत आहे म्हणला? तिसऱ्या येत आहे. दाताला कसे? जुळले, संपले काय? बर बर. कितीपर्यंत द्यायचे फायनल?
फायनल 70ला दे.
70ला. तर मित्रांनो, गाय बघून घेऊ शकता तुम्ही कास वगैरे. किती दिवस बाकी आहे अजून?
15 दिवस.
15 दिवस अवकाश आहे मित्रांनो गायला. तिसऱ्या वेताची गाय आहे, दाताला जुळले मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
9673 28 12 83.
ठीक आहे. नमस्कार भैया, किती वेळ येत आहे गाय? चौथ्या वेत आहे. काय सांगतो किंमत? 35,000. पार्टी काय आहे काय? पार्टी आहे काय? बरं बरं. किती वेळ येत आहे म्हणला?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे आता ही आले. दूध किती आहे?
दूध 10 लिटर.
10 लिटर दूध देते. 5-5 लिटर एका टायमाला. किती दिवस झालं खाली होऊन?
2-2.5 महिने.
2.5 महिने झाले काय? काय माझ्यावर वगैरे आलती का?
माझ्यावर आलते की.
बरं बरं, भरवले का नाही? बरं, तर मित्रांनो पार्टी गाय बघू शकताय, 35,000 किंमत सांगितली. कास वगैरे गायची आपण त्या ठिकाणी बघू शकताय. किती आलं तर द्यायचं मामा?
द्यायचं की 30 आलं तर.
30 आलं तर सोडायचे. बरं, ही कोणाकडले? हिची काय सांगताय किंमत?
तिची सांगतो 40,000.
40,000 रुपये. बरं, तर मित्रांनो गाय फिरून बघू शकता तुम्ही, 40,000 किंमत सांगितली. पार्टीच आहे काय? पार्टी गाय मित्रांनो, कास वगैरे बघू शकताय. किती वेळा खाली झाली? ही पण तिसऱ्यांदा. दाताला संपली आहे काय? बर, कितीपर्यंत द्यायचे फायनल हिला?
35 आलं तर द्यायची.
35,000 आलं तर सोडायचे. मोबाईल नंबर सांगा मामा तुमचा.
9370 840 861.
9370 840 861. ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय? काय सांगताय किंमत? हा, 90,000.
90.
बर, काय काय परिस्थिती आहे गायची? पार्टी यायला झाली?
ये झाली, ये झाली.
किती दिवस बाकी आहेत अजून?
25 दिवस.
20-25 दिवस, महिनाभर आहे म्हणा. तर मित्रांनो बघू शकता, एका महिन्याची कच्ची गाय आहे. कास वगैरे अजून करणार आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी 90,000 किंमत सांगितलेली आहे. तर सांगोला बाजारामधील त्या ठिकाणी सांगायचे दर वेगळे आणि त्या ठिकाणी विक्रीला बसलं, व्यवहाराला बसलं का त्या ठिकाणी कमी करत असतात. मामा कितीपर्यंत सोडायचे काय?
80 पर्यंत.
80 आलं का सोडायचे काय?
हा.
बरं बरं, जर समजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर जमवून द्याल की तुम्ही?
होय.
बरं बरं, शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी आहे.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
90
90 हां हां
96 15 25 14.
ठीक आहे. नमस्कार भैया, तुझ्याकडले आहे काय? काय सांगतो किंमत? 75,000. किती वेळ येताच गाय? पहिला रोय काय? दाताला कसे? किती? दोन दात आहे काय? ठीक आहे. तर मित्रांनो गाय बघू शकताय, दोन दात पहिला रो गाय आहे. कास वगैरे गायची बघू शकताय मित्रांनो. किती म्हणला किंमत भैया? किंमत 75,000. मग मोबाईल नंबर सांग भैया.
9823 750468.
हा ठीक आहे. नमस्कार मामा, काय सांगता किंमत गायची? 85,000. किती वेळा व्यताचे? तिसऱ्यांदा पोटात आहे काय? दुसऱ्या व्यताला किती चालली दुधाला? एका टायमाला 11-11 लिटर. बर, तर मित्रांनो गाय बघू शकताय, एका टायमाला 11 लिटर चालले असं यांचं म्हणणं आहे. कास वगैरे गायची बघू शकताय मित्रांनो.
अरे खात्रीची आहे पण
<laughs> मोबाईल नंबर सांगाय दादा.
97 66.
हा.
85.
हा.
13 12.
बरं दादा, कितीपर्यंत सोडायची गाई फायनल व्यवहाराला बसलो?
व्यवहाराला बसल्यावर होईल की काय मागं पुढं.
कितीपर्यंत? समजा चॅनलच्या माध्यमातून कोण आलं फोन करून तर तुम्ही देणार का जमवून?
देणार की.
बरं, कितीपर्यंत होईल व्यवहार?
व्यवहार फायनल होईल की 75 पर्यंत.
75ला सोडायचे. तर मित्रांनो, 75ला या ठिकाणी गाई सोडायची असं यांचं म्हणणं आहे. गाय तुम्हाला बघून घेऊ शकताय अजून. नमस्कार दादा, काय सांगताय किंमत?
नमस्कार. तिचे 35,000.
35,000. पार्टी गाय काय?
हा.
बरं, कधी झाली खाली?
ती दोन्ही महिने झालं.
2-1 महिने झालं. गाभण आहे काय?
नाही, आता लागल 6.
बरं, म्हणजे माझ्यावर आलेली आहे म्हणा. बरं, कितीपर्यंत सोडायचे?
तिला 30 पर्यंत सोडायचे.
30 आलं का सोडायचं? दाताला कसे?
6 दात.
हा.
6 दात.
6 दात आहे काय? पलीकडली तुमच्याकडलीच आहे?
ये झाली.
सही आहे. मित्रांनो, हे गाय बघू शकता यायला झालेले. किती वेळ येतं दादा ही?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? पहिल्याला किती चालली दुधाला?
ती 12-13.
12-13 चालते. बरं बरं, किती आलं तर द्यायचे?
तिचं 40 आलं तरी.
40 आलं तर द्यायचे. आपला दादा नंबर सांगा की.
9011.
हा.
75.
हा.
91 45.
ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगता किंमत गायची?
म्हणजे 60,000 रुपये.
60,000. किती वेळ येताची गाय?
ते दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा खाली होणार आहे. किती दिवस बाकी आहेत?
खाली झाली.
खाली झाली काय? बरं, किती दिवस झाले खाली होऊन?
खाली होऊन महिना झाला एक.
एक महिना झाला काय?
हा.
म्हणजे पार्टी गाय आहे काय?
पार्टी काय म्हणजे वासरा दिलं खाली दोघीला बी. तिला बी तिला बी.
बरं बरं बरं, कितीपर्यंत द्यायचे दादा ही फायनल?
फायनल 50 पर्यंत देऊ की.
50ला सोडायची काय?
हा.
दाताला कसे आहे?
चार दात आहे.
चार दात. तर मित्रांनो, गाय त्या ठिकाणी बघू शकताय, चार दात कालवड आहे. कास वगैरे गायची त्या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. बाला वगैरे घालावा लागतो काय?
आला वगैरे नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही ना?
अरे दोन्ही.
ओके, ठीक आहे. हिची काय सांगितली किंमत?
पैसे द्यायला ही 55,000 रुपये.
55,000. हे किती दिवस झाले खाली होऊन?
हा. हे 15 दिवस झाले.
15 दिवस झाले काय?
हा.
बरं, दाताला कशी ही?
हे दोन दात आहे.
हा, दोन दात आहे काय?
हा.
बरं, किती किंमत सांगता हिची?
हे द्यायचे 50.
50.
हा.
आणि व्यवहाराला बसलं तर?
परत कमी जास्त.
कमी जास्त. आपला नंबर सांगा की.
9146.
हां.
58 58 40.
ठीक आहे. आपल्याकडे कशा बोलीत गाय भेटत असतात?
सडाच्या अंगाच्या बोलीत.
ठीक आहे, धन्यवाद.